शुभ सकाळ मित्रांनो, जय बाळू मामा. आज रविवार, आपल्या मामाचा वार. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो हीच भगवंता चरणी व बाळूमामाच्या चरणी प्रार्थना करतो. मग म्हणणार आहे आता तुम्ही, मामा आता काय लय ध्यान देणार आता सारखा, आता काय गुतला काय मामाचा काय स्टेटस टाकला मिळते. हाय बाळू मामाचा आपला प्रमोशन मिळते, तिकडे तिकडे जाहिराती ते जावं लागतं. तरी रोज सकाळ सकाळ असतो का नाही आपला स्टेटस? रोज मामाचा स्टेटस असतो, पहिला स्टेटस मामाचा असतो. पण मला आता सगळं मिळत तरी बी असते आतमधनं जय बाळू. तुम्ही बघताय जाता येता सांगोला, हाय भगवंताची साथ आहे, बाळूमामाची साथ आहे. तुम्हाला माहितच आहे, सांगोला गेल्यावर नामदेव मामाच्या मुखात असतंय बाळूमामाचं नाव, म्हणून तर सगळे म्हणते ती नामदेव मामा कोण कुठला विचारायचं नाही, या चहा पिऊन जाऊया की राव. बरोबर आहे की नाही? काय नाही, भगवंताचं नाव मुखात असले का काय टेन्शन येत नाही. बोला की एकदा मग बाळूमामाच्या नावानं सांग बोल, जय बाळूमामा.